नागपुरात दोन गटामध्ये झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली. नागपूर पोलिसांनी रात्रभर कॉम्बिंग ऑपरेशन राबवलं. या हिंसाचारात सहभागी असल्याच्या आरोपावरून जवळपास अनेकांना अटक करण्यात आली. नागपुरातील विविध भागात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. आता परिस्थिती तणावपूर्ण असली तरी नियंत्रणात आहे. नागपूर हिंसाचाराच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत निवेदन केले. पोलिसांवरही हल्ले झाले असून त्यांच्यावरील हल्ले सहन केले जाणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की काल दिनांक 17 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी औरंगजेब कबर हटवा यासाठी आंदोलन केलं. आंदोलनात प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली. त्यात एक धार्मिक मेसेज लिहिला आहे अशी अफवा पसरवण्यात आली. सायंकाळी अफवा पसरवण्यात आली. त्यानंतर नमाजानंतर जमाव आला. आग लावून टाकू अशी धमकी देण्यात आली. त्याला विरोध करण्यात आला. हंसापुरी भागात 200-300च्या जमावाने लाठीकाठी घेऊन हल्ला केला. असा हल्ला इतर भागातही करण्यात आला. पोलिसांवर हल्ला करण्यात आला. या संपूर्ण घटनेमध्ये 33 पोलीस जखमी झाले. त्यात 3 उपायुक्त आहेत. 5 नागरिक जखमी झाले आहेत. 11 पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली. SRPFच्या 5 तुकड्या तैनात करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सकाळच्या घटनेनंतर शांतता होती. त्यानंतर एक ट्रॉली भरून दगड आणण्यात आले. काही ठराविक घरांना आस्थापनांना लक्ष्य करण्यात आलं. यामध्ये निश्चितपणे सुनियोजितपणे पॅटर्न दिसत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. पोलिसांवरील हल्ला सहन केला जाणार नाही. ते शांतता प्रस्थापित करत होते, त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. नागपूरमध्ये 33 पोलीस जखमी झाले असल्याचं त्यांनी सांगितलं. छावा चित्रपटाने संभाजी महाराजांचा इतिहास समोर आणला. त्यानंतर लोकांच्या भावना प्रज्वलित झाल्या आहेत. लोकांचा राग बाहेर येतोय. राज्यात कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे. सगळ्याचे कर्तव्य आहे. शांतता राहिली पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केल्यास कोणालाही सोडणार नाही, मग तो कोणत्या जाती धर्माचा असेना, त्याच्यावर कारवाई होणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं.